नमस्कार मित्रांनो, vivekkusalkar या युट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. RRB NTPC जी मेगा भरती निघलेली आहे 2025 मध्ये, त्याच्याविषयी आज आपण बोलणार आहे मित्रांनो. 21 तारखेपासून याचे आजपासून म्हणजे फॉर्म चालू होतात. आज 21 तारीख आहे, आजपासून याचे फॉर्म चालू होतात मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने. बघा, टोटल जागा आहेत 5800 प्लस जागा आहेत मित्रांनो. आणि ही जी एक्झाम आहे ही दोन टप्प्यामध्ये होत असते, CBT 1 CBT 2 मध्ये होत असते. आणि याच्यासाठी बघा दोन क्रायटेरिया त्यांनी दिलेले आहेत. आता बघा, 21 तारखेपासून जे फॉर्म चालवणार आहेत, ज्यांचं ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे, बरोबर, ज्यांचं ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे, ज्यांचं वय आहे 18 ते 33 वर्ष, ते मुलं फॉर्म भरू शकतात. पण आरक्षणामध्ये 3-3 वर्षांनी 5 SC ST साठी आणि OBC साठी 3 वर्षांनी, SC ST साठी 5 वर्ष असा आरक्षणाचा टप्पा आणि असा वयवाढ मिळू शकते. तर जे बेसिक आहे 18 ते 33 वर्ष, तर पदवी ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालंय, कोणत्याही डिग्रीमध्ये ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालंय तो विद्यार्थी फॉर्म भरू शकतो मित्रांनो. त्याच्यानंतर बघा दुसरी गोष्ट, 28/10/2025 म्हणजे पहिले जे फॉर्म चालू झालेत ग्रॅज्युएशन लेवलचे ते 21 तारखेला चालू झालेत आणि लास्ट डेट आहे 20 तारीख 11वा महिना, बरोबर, म्हणजेच पुढच्या महिन्यात 11 तारीख 20/11/2025 मध्ये, बरोबर, याची फॉर्म डेट संपणार आहे. हे ग्रॅज्युएशन लेवलचे मित्र फॉर्म भरू शकतात. त्याच्यानंतर 28/10/2025 ते 27/11/2025 ज्यांची बारावी झालेली आहे, ज्यांचं वय 18 ते 30 वर्ष आहे, ते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात मित्रांनो, ज्यांचं बारावी झालेलं आहे. आता हे बघा, हे पदवीवाले दोन्हीकडे पण फॉर्म भरू शकतात, म्हणजे बारावी बेसच्या इथे पण भरू शकतात आणि आपलं ग्रॅज्युएशन लेवलचे जे आहे दोन्हीकडे पण फॉर्म भरू शकतात. आता ही परीक्षा फी किती असणार आहे? परीक्षा फी असणार आहे 500 रुपये. पण त्याच्यासाठी CBT 1 CBT 2 हे जर दोन्ही एक्झाम तुम्ही पास झाल्या तुम्हाला 500 रुपये रिटर्न भेटतात मित्रांनो. तर तुम्हाला दोन्ही एक्झाम पास होणं गरजेचं आहे आणि व्हायलाच पाहिजे तुम्ही पास. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट मेन म्हणजे कसं आहे, 5800 प्लस जागा आहेत. किती येतं? 5800 प्लस जागा आहे टोटल मित्रांनो. तर जागा पण कमी नाहीत. आता याच्यामध्ये कसं आहे, ticket master, ticket cum clerk या सगळ्या सगळ्या विविध म्हणजे गार्ड, Railway मध्ये विविध पदासाठी ज्या ज्या जागा आहेत आणि अभ्यासक्रम कशा पद्धतीने असेल तो आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल त्या पद्धतीने. आता CBT 1 खूप मित्रांना प्रश्न पडला असेल किंवा तुम्ही खूप याच्यामध्ये असे व्हिडिओ बघितले असतील की CBT 1 खूप सोपी एक्झाम असते, CBT 2 अवघड असते. तुमच्या मनातला भ्रम काढून टाका मित्रांनो, CBT 1च अवघड एक्झाम असते आणि CBT 2 सोपी एक्झाम असते. त्याचं कारण काय की तुम्ही पहिली जर लेवल कंप्लीट नाही झालात, पहिल्या लेवल मध्येच खूप मोठ्या प्रमाणात रिझल्ट लागत असतो, बरोबर. ते रिझल्ट तुम्हाला मेन म्हणजे CBT 1 पहिले क्लिअर होणं गरजेचं आहे. असं समजू नका की अवघड लेवलची म्हणजे मीडियम लेवलची एक्झाम असते, पण त्यासाठी अभ्यास खूप करावा लागतो रात्रंदिवस. डायरेक्ट उठलात आणि डायरेक्ट फॉर्म भरलात असं चालत नाही. जर अभ्यास झालेला नसेल तर तुम्हाला वाईट वाटलं तरी चालेल, फॉर्म भरू नका आणि अभ्यास झालेला असेल तर फॉर्म भरा. कारण कसं आहे, याची एक्झाम आहे ती लवकरच होत असते, बरोबर? वेळ पण खूप कमी असतो. तर दुसरी गोष्ट, CBT 1 ही पास होणं गरजेचं आहे. नवीन विद्यार्थी जे असतील त्यांच्याजवळ अजून वेळ खूप आहे अभ्यास करण्यासाठी. अजून 2-3 महिने मित्रांनो वेळ अभ्यास, रात्रंदिवस जर एक केला तर तुमचा अभ्यास कंप्लीट होऊ शकतो. वय तुम्हाला 12वीच्या बेसवर 18 ते 30 वर्ष पाहिजे. याच्यामध्ये आरक्षणानुसार वय बदलणार आहे, 3 वर्ष, 5 वर्ष. आणि दुसरी गोष्ट, ग्रॅज्युएशन लेवलला 18 ते 33 वर्ष आरक्षणानुसार याच्यामध्ये पण वय बदलणार आहे, 18 ते 33 वर्ष. आणि सगळ्यांसाठी फीज असणार आहे 500 रुपये. SC ST कासाठी असणार आहे 250 रुपये, बरोबर? आणि माजी सैनिकांना फीज माफ असणार आहे मित्रांनो. तर त्या पद्धतीने जर तुम्ही CBT 1 आणि CBT 2 दोन्ही एक्झाम जर पास झालात तर दोन्ही एक्झाम पास झाल्यानंतर ही फीज तुम्हाला वापस भेटते आणि वापस भेटलीच पाहिजे. याच्यासाठी तुम्ही चांगले प्रयत्न करा, चांगला अभ्यास करा, तर ही फीज तुम्हाला वापस भेटणारच आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करा. Thank you.